आज एक सगळ्यांना माहीत असेल की एखाद्या प्रॉपर्टीचं जर खरेदी खत झालं किंवा एखादी प्रॉपर्टी जर बँकेकडे गहाण असली तर ती प्रॉपर्टी बँकेच्या एन ओ सी शिवाय विक्री करता येत नाही. पण त्या प्रॉपर्टीची विक्री केली आहे कोणी? ओमराजे निंबाळकर यांच्या सख्या भावांनी म्हणजे जयराजे निंबाळकर यांनी. त्याच्यामध्ये विथ डॉक्युमेंट ऑलरेडी तक्रार तर आम्ही केलेलीच आहे, त्याची प्रत पूर्णपणे मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत आणि पुण्याच्या कमिशनरांपर्यंत आपण देतोय, तुम्हालाही सगळ्यांना ती देतो. शिवाय हे पहिलं खरेदी खत आंबेगावचं, त्यामध्ये जर आपण कोणी जरी अलीकडे येऊन हे पाहिलं त्याच्यामध्ये जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे त्यांचं पहिलं खरेदी खत. हेच खरेदी खत त्यांनी प्लॉट त्यांचा आहे पूर्णत्वाने, प्लॉट त्यां-, त्यांनी माझ्यासोबत आर्थिक फसवणूक कशी केली ते मी तुम्हाला सांगतो. त्या प्लॉटवरती त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही अडीच कोटीचं लोन देतो, ते लोन तुम्ही आम्हाला वापरायला द्या, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये काही ना काही कुठं ना कुठं तरी संधी देऊ. मी म्हणलं दादा माझी अडीच कोटीची परिस्थिती नाही, कारण की मी अडीच कोटीचं एवढं मोठं लोन घेणार कसं, आम्ही एक सामान्य साधा, अ, बिझनेसमॅन आहे. ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, असं आम्ही भरपूर लोकांसोबत केलेलं आहे. काय ह्यांच्या पाच बँका आहेत, यांच्या जवळपास स्वतःच्याच बँका आहेत, त्या स्वतःच्या बँकांमधून हे लोकांचे एफ डी घेतात आणि अशाच कोणाच्याही, अ, कुणाच्याही प्रॉपर्टी त्याला लावतात, ह्यांच्याच स्वतःची प्रॉपर्टी. मी त्यांना म्हणलं दादा माझ्या नावाने अडीच कोटी लोन होणार तरी कसं? ते म्हणले त्याची चिंता करू नका तुम्ही, बँक पण आपलीच आहे आणि प्रॉपर्टी पण माझीच आहे, बँक पण माझी, प्रॉपर्टी पण माझी. त्याच्यामध्ये रोहन देशमुख, रोहन सुभाष बापू देशमुख यांची लोकमंगल पतसंस्था, साध्या एका पतसंस्थेने मला अडीच कोटी रुपयाचं लोन दिलं. बरं कशाच्या बेसवर दिलं? माझ्या I T R नाही, माझा कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट नाही, काही नाही. मग तुम्ही अडीच कोटी लोन दिलं कसं? मला आज माझी बनावट डॉक्युमेंट बनवून यांनी फसवणूक केली की मी हप्ते भरतो, मी हप्ते भरतो. त्यांनी एकही हप्ता भरला नाही. मी ज्यावेळी कायद्याने पुढे जात आहे असं कळालं त्यावेळी त्यांनी चोवीस लाख रुपये भरलेत आणि आतापर्यंत मी छत्तीस लाख रुपये भरलेले आहेत.
तर आप दुसरा म्हणजे हे त्यांनी करून दिलेली मॉर्गेज डीड, बँकेला करून दिलेली मॉर्गेज डीड, माझी तर फसवणूक झालीच झाली, शिवाय त्यानंतर त्यांनी ही प्रॉपर्टी जी बँकेकडे गहाण आहे ती प्रॉपर्टी त्यांनी अजून चौदा लोकांना विकली. म्हणजे भस्म्या रोग झाल्यासारखं ह्यांना झालेला आहे की भूखंड घोटाळा आहे हा एक प्रकारचा. परत यांनी ही प्रॉपर्टी अजून चौदा लोकांना विकली. लिहून. नमस्ते, मी दिनेश मांगले, पुण्यामध्ये धाराशिवरतून येऊन इथे पुण्यामध्ये स्वकर्तृत्वावरती जो काय माझा व्यवसाय उभा केलाय, पण याच्यामध्ये माझी आर्थिकदृष्ट्या खूप मोठी फसवणूक झाली आहे. जे धाराशिवचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या बंधूंकडून त्यांनी परस्पर खोटी डॉक्युमेंट काढून माझ्या नावाने त्यांच्याच बँकेतून लोन करून घेतलं आणि ते लोन त्यांच्याच प्रॉपर्टीवरती केलं. माझी प्रॉपर्टी नव्हती, माझे कसलेही डॉक्युमेंट नव्हते, माझं काही नव्हतं. त्यांना मी तेव्हा म्हणलोही होतो की दादा हे लोन माझ्या नावावरती कसं मंजूर होईल? ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, बँक पण आमच्याच आहेत आणि प्रॉपर्टी पण आमचीच आहे. त्याच्यामुळे माझी मागणी अशी आहे, ते अडीच कोटी रुपये त्यांनी तिथं लोन करून घेतलं, हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाहीत. आज माझ्यासारखे कितीतरी बिझनेसमॅन लोकांना त्यांनी फसवलंय की काय असाही डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, पाच तीन ते चार त्यांच्या बँका आहेत, म्हणजे पवनराजे मल्टीस्टेट असेल, यशदा मल्टीस्टेट असेल, लो लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असेल, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत की किती पेमेंट आलतं, त्याच्यातून त्यांनी कसं वर्ज करून घेतलं आणि कुठलेही सगळा कायदा हे कायद्याचं पालन न करता, आरबीआयचे पालन न करता हे बँका चालवतात, यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या झालेल्या भूखंड घोटाळ्यामध्ये यांनी बँकेकडची एनओसी न घेता अनेक अजून चौदा लोकांना तो प्लॉट विकला आणि तेच चौदा लोक परत माझ्या कशा अंगावर घालता येतील ह्याच्या ते प्लॅनिंगमध्ये होते, पण त्यांचा तो प्लॅन फसलेला आहे. दुसरं अजून एक की आता मला मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाहीये, मला आता पेमेंट सॉरी मला हे ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो.